नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही भागामध्ये आता अतिशय एक जबरदस्त भाग आपल्यासमोर येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण मालिकेमध्ये पाहतो की मालिकेला आता एक भयानक असं रूप लागलेलं आहे, कारण अगदी शांत राहणारी आणि सर्वांचा आदर करणारी आपली सायली आता ह्या प्रियाच्या कारस्थानामुळे आणि अर्जुन सर हक्क गाजवणाऱ्या आपल्या प्रेमासाठी धावणारी सायली आता मात्र वाघीण बनलेली असते. वाघीण बनून आता ती प्रियाचे कट कारस्थान आहे तर ते सर्वांसमोर घेऊन येणार असते आणि सर्वांसमोर ती आता एकदा पुन्हा अगदी थाटामाटात आणि सर्वांच्या आशीर्वादाने अर्जुनसोबत लग्न करणार आहेत. आता मात्र यासाठी आपल्या सायलीला कुसुमताई आणि चैतन्य आणि आपले हे जे लक्ष्मीच्या पावलातील जे त्यांचे नातेवाईक आहे तर ते आपले आवडते म्हणजे अद्वैत आणि कला हे खरंच मदत करणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, आता सायली कसा आवाज उठवते आणि हो जे काही यात प्रतिमाची तिला कशी मदत होते, कारण या अगोदरच्या कालच्या व्हिडिओमध्ये आपण असं बघितलं होतं की प्रतिमाने मात्र ऐनवेळेस सर्वांसमोर अगदी मोबाईलमधील प्रियाच्या भयानक व्हिडिओ सर्वांना दिलेला असतो आणि आता ह्या प्रियाने मात्र ह्या सुभेदार फॅमिलीला अगदी इतकं आपल्या मुठीत धर आणलेलं असतं की गोड बोलून प्रत्येकाचं मन तिने अगदी जिंकलेलं असतं. परंतु तिलाही माहिती नसतं की आता आपण कितीही खोटं वागलो परंतु हे खोटं वागण्याला सुद्धा एक सीमा असते आणि ह्या खोट्या वागण्याचा सुद्धा अंत होणार असतो. कारण सायली आणि अर्जुन या दोघांचं एकमेकावर खूप असं प्रेम आहे आणि ते प्रेम मात्र आता अनंत असणार आहे. जबरदस्तीने प्रेम ओढू पाहणाऱ्या प्रियाला मात्र आता सायली आणि अर्जुन मिळून कसा धडा शिकवतात, तर त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत अर्जुन आता पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो, कारण पूर्णाईने जे वचन त्याच्याकडून घेतलेलं असतं तर फक्त त्याने ते वचन पूर्णाजीच्या जीवासाठी आता सर्व कुटुंबाला आणि पूर्णाजीला दिलेलं असतं. म्हणून आता तो प्रियाबरोबर अगदी मन नसताना सुद्धा लग्नासाठी तयार होतो. परंतु अर्जुन आतून इतका तुटलेला असतो की आता काय करू, कारण सायलीवर प्रेम करण्यासाठी, तिच्या प्रेमाचं प्रपोज ऐकण्यासाठी अर्जुनने काय काय केलं हे आत्तापर्यंतचे क्षण सर्व काही अर्जुनला कोलमडून टाकतात. परंतु एक मात्र या सरावामध्ये कितीही आता ही सुभेदार फॅमिली आनंदी असली आणि अर्जुन कितीही दुःखी असला तरी एक आशेचा किरण असा आहे की तो मात्र आता अर्जुनला या सर्व संकटातून बाहेर काढणार आहे आणि त्याचं आणि सायलीचं जे प्रेम आहे तर त्या प्रेमाला आता न्याय मिळणार आहे. कारण देवी आईचा आशीर्वादच म्हणा म्हणून सायलीला मात्र आता हे सर्व मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तेव्हा आता आता प्रियाने मात्र सर्वत्र अगदी लग्नाची धूमधाम अगदी बळजबरीने सुरू असते. प्रत्येकाच्या मनामध्ये अगदी लग्नाची खळबळ उडवावी म्हणून ती प्रत्येक वेळीस अगदी लग्न लग्न हे गोष्टी करत असते. परंतु तिला माहिती नसतं की आता आपण कितीही खोटं बोललो परंतु आपल्या आईच्या आई खोटी आई जिला आपण मानतो तर त्या आईच्या तावडीतून मात्र काही आपण सुटणार नसतो. कारण आता ह्या प्रियाने जे काही तिचे म्हणजे लहानपणीचे फोटो वगैरे सर्व काही ते गाठोडं आहे तर ते गाठोडं मात्र आता रविराज किल्लेदार यांच्या घरातच ठेवलेलं असतं. आणि तिने कितीही प्रयत्न जरी केला मात्र तरीसुद्धा आता एका खूप मोठ्या पुराव्याने मात्र आता हे लग्नात एक खूप मोठा असा धमाका उडणार असतो. कारण आता म्हणजे इकडे प्रियाची आता मेहंदीचा कार्यक्रम सुरू होतो. आता घरात अस्मिता इतकी इतकी एक्सायटेड असते की आता काय करू आणि काय नाही, परंतु आता ह्या प्रियाला एक टेन्शन असतं. प्रिया आता जेव्हा सायलीच्या घरी कुसुमताईंच्या घरात गेलेली असते, प्रिया घरी आल्यानंतर विचार करते की सायली इतकी दुःखी असायला हवी, अर्जुन आणि तिच्या लग्नाची जे काही डिवोर्स झालेला आहे आणि तो डिवोर्ससुद्धा होतोय तरीसुद्धा आता माझं आणि अर्जुनचं लग्न होते आणि त्या लग्नासाठी घरच्यांनीसुद्धा सर्वांनी परवानगी दिली, परंतु मात्र सायली इतकी आनंदी का दिसते? नक्की काहीतरी असं सायलीच्या मनामध्ये असा प्लॅन आहे, त्यामुळे आपण मात्र आता गाफील राहायला नको. परंतु प्रिया आता तिच्या सर्व कार्यक्रमामध्ये मग्न होती. अगदी काय करू आणि काय नाही, इतक्या दिवसांचं स्वप्न माझं पूर्ण होते म्हणून ती अगदी आनंदाने भारावून गेलेली असते. परंतु हे जबरदस्तीने जे हिसकावून घेतलेलं प्रेम आहे ते कधीही प्रियाच्या या ओढणीत पडणार नसतं. जे सायलीचं प्रेम आहे ते सायलीला मिळणारच असतो, पण त्यासाठी सायलीला मात्र आता आवाज उठवावा लागतो. कारण अर्जुन तर पूर्णपणे एक कोलमडून गेलेला असतो आणि अर्जुन कोलमडून गेल्यानंतर मात्र सायली आता इतकी जागी होते आणि त्यासाठी ती कुसुमताईला म्हणत असते की कुसुमताई हे बघ, आता लग्न होणार आणि ते पण माझं लग्न माझ्या नवऱ्याशीच होणार, ते तू बघतच राहा. तेव्हा कुसुम विचार करते की ही असं का म्हणत असेल. तेव्हा आता सायली म्हणते की हे बघ कुसुमताई, अगदी ठरलेल्या विधीप्रमाणे हे लग्न व्हायला हवं, कारण आता अर्जुन सर आणि माझं किती प्रेम आहे हे तर तू तुझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि जर त्या प्रियाने अर्जुन सरांशी लग्न केलं तर मात्र ती सुभेदार फॅमिली पूर्णपणे बरखास्त होतील. प्रिया कोणत्या चालीची आहे हे तर आपल्याला माहिती आहे. तेव्हा कुसुम म्हणत असते की हे बघ अगं, मी तुला कोणतीही मदत करायला कायम तुझ्या पाठीशी आहे आणि त्यासाठी आपल्याला आता चैतन्याची सुद्धा मदत घ्यावी लागेल असं आता या दोघींनी ठरवलेलं असतं. प्रियाला आता इतका आनंद झालेला असतो की आनंदाने सर्व काही ती आता तयारी करत असते की अर्जुनचं मन नसताना सुद्धा अगदी अर्जुनच्या जवळ येते. अर्जुनला म्हणत असते की अर्जुन अरे आता आपलं लग्न होणार आहे.
तेव्हा मात्र आता सायलीने सर्व काही तयारी केलेली असते आणि यात मात्र आता प्रतिमा आत्याची तिला मदत घ्यायची असते, पण त्या अगोदर मात्र प्रतिमा आत्याला भक्कम असा पुरावा द्यायला हवं असं सायली ठरवते. त्यानंतर मात्र आता चैतन्य जेव्हा तिकडे ओढणी घेऊन येतो आणि अर्जुन ही ओढणी इतक्या रडत असताना देत असतो, तेव्हा चैतन्य सांगतो की हे बघ सायली वहिनी, अर्जुनला इतकं वाईट वाटतं तरीसुद्धा त्याने ही तुझी ओढणी तुला देण्यासाठी सांगितले. तर आता सायली चैतन्याला सर्व काही प्लॅनबद्दल समजावते की अहो चैतन्य सर, ही ओढणी माझ्याकडे नाही तर ही अर्जुन सरांकडे परत द्या, कारण आता ही ओढणी तिकडे दिल्यानंतर त्यांना याच कलरचा ड्रेस घ्यायला सांगा, म्हणजे आता याच मंडपामध्ये आता मी कसं अर्जुन सरांशी लग्न करते आणि त्यांची ओढणीसुद्धा, ओढणीवालीसुद्धा तीच असेल आणि त्यांची होणारी बायको म्हणजे नवरीसुद्धा मीच असेल. ते ऐकून आता चैतन्याला खूप असा आनंद होतो, परंतु चैतन्य विचारतो की सायली अगं हे कसं शक्य आहे, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं तर लागेल ना. तेव्हा सायली म्हणते की चैतन्य भाऊजी, यासाठी मला तुमची मदत लागेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी मला आता प्रतिमा आत्याचं सुद्धा अगदी मदत घ्यायला हवी, कारण आता जे काही आहे ते अगदी प्रतिमा आत्याच करू शकते आणि आपल्याला प्रतिमा आत्याच मदत करू शकते, म्हणून आता सर्व काही प्रतिमा आत्यावर आलेलं असतं आणि त्यासाठी प्रतिमा आत्याला कसं तयार करायचं या सर्व प्लॅनबद्दल आता सायलीने चैतन्याला सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र आता कुसुमताई आणि प्रतिमा आत्या मिळून या प्रियाला लग्नाच्याच दिवशी ऐन भर मंडपात अगदी तिला इतकी तयार होत असते, ती खूप छान अशी तयार होत असते आणि खुश असते. परंतु मात्र प्रतिमा आत्या आणि कुसुम आहे तर त्या अगदी ह्या प्रियाला अगदी गुंगीचं औषध देऊन ती ऐन मंडपात कशी वेळेवर पोहोचत नाही आणि तिच्या जागी मात्र आता सायली कशी सर्व विधी पूर्ण करते असा आखलेला हा यांचा प्लॅन असतो. तेव्हा आता ठरलेला प्लॅन आहे तो सर्वांना माहिती होतो, म्हणजे कल्पना आणि घरातील सर्वजण यांना काही ते माहिती होत नाही, तर चैतन्य, कुसुमताई आणि प्रतिमा आत्या या तिघात तो प्लॅन होतो. अर्जुनला याबद्दल काही माहिती नसतं. तेव्हा चैतन्य घरी येतो. घरी आल्यानंतर अर्जुनला म्हणत असतो की अर्जुन, सायली वहिनीने ही ओढणी तुला परत दिली आणि सायली वहिनीने ही ओढणी परत का दिली? तेव्हा आता अर्जुन विचारतो की का का दिली असेल? चैतन्य म्हणत असतो की हे बघ, अरे जे काही झाले तर त्यात सायली वहिनीला काहीच असं म्हणजे नाही, सायली वहिनी इतकी खुश आहे आणि तिच्यामध्ये इतकी ती ताकद आणि डेअरिंग कुठून आली तेच माहिती नाही, कारण मला तर असं वाटलं होतं की सायली वहिनी आता नक्की कोलमडून गेली असेल, परंतु नाही रे, अरे अर्जुन दादा तू तर येथे कोलमडून पडला, पण सायली वहिनी इतकी खुश आहे आणि तुम्हाला दोघांना एकत्र येण्यासाठी ती प्रयत्न करते आणि तिने मला काय सांगितलं तुला माहिती आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही रे, सायलीची अवस्थासुद्धा माझ्यासारखीच असेल ना? तर चैतन्य म्हणतो की नाही, तुझ्यासारखी सायली वहिनी अशी रडत नाही बसली. अरे तिने ही ओढणी परत का दिली? कारण याच कलरचा तू लग्नामध्ये घालायला अगदी ड्रेस आणि कोट तुला घेण्यासाठी सांगितलेला आहे. आणि आता एकत्र आता ती म्हणजे जी काही तुझी नवरी असेल किंवा तुझ्याही ओढणीची जी काही प्रेमाची प्रेमिका आहे तर ती केवळ आता सायलीच असणार आहे असं मला सायली वहिनीने सांगितलं. तेव्हा अर्जुनला खूप असा आनंद होतो. तर आता चैतन्य झालेला त्यांचा जो काही प्लॅन आहे त्या प्लॅनबद्दल सर्व काही अर्जुनला समजावतो. अर्जुन इतका खुश होतो. अर्जुन म्हणत असतो की खरंच सायली, मिसेस सायली खरंच खूप चलाक आहेत, नक्की त्या काहीतरी करून आमच्या दोघांना एकत्र आणू शकतात. आणि आता मात्र प्रतिमा आत्याची यामध्ये आता मदत आपल्याला होत आहे हे ऐकल्यानंतर अर्जुनला आणखीन आनंद होतो. अर्जुन म्हणत असतो की प्रतिमा आत्या, आणि त्याच वेळेस मात्र आता प्रतिमा आत्या ही घरी तिचं जे काही काम आहे ती सर्व लग्नाची तयारी करायला घेते. आणि आता या प्रियाचे जे काही गाठोडं आहे तर ते मात्र आता या प्रतिमाच्या हाती लागतं. आणि प्रतिमाच्या हाती लागल्यानंतर मात्र त्यात प्रतिमाला अगदी जे तिचे खरे डॉक्युमेंट्स आहेत तर ते डॉक्युमेंट्स सापडतात. आणि आता प्रतिमा आत्याला धक्का बसतो. प्रतिमा आत्या म्हणते की आता ही आपली मुलगी नाही, नक्की ती आपल्याला फसवते. म्हणून आता प्रतिमा ही सायलीला फोन करते आणि सायलीला विचारते की अगं येथे मला प्रियाचं एक गाठोडं सापडलेलं आहे आणि त्यात मात्र जो एक फोटो आहे तर तो फोटो बघून आता प्रतिमा आत्याला थोडंसं असं आठवल्यासारखं होत असतं, कारण ही मुलगी आपलीच कोणीतरी आहे आणि ह्या मुलीला पाहून, हा फोटो पाहून आपल्याला का असं होत असेल. आणि तो आता सायलीचा फोटो प्रतिमा आत्याने पाहिलेला असतो आणि लहानपणीचा तो फोटो बघून आता सायली ही तिकडे येते आणि प्रतिमाला आत्याला म्हणत असते की प्रतिमा आत्या, हा फोटो तुमच्याकडे कुठून आला? तेव्हा आता प्रतिमा आत्या सर्व काही सांगते. आणि आता मात्र त्यांनी ही फोटोत जी मुलगी आहे तर ती सायली आहे म्हणून सायलीने आता म्हणजे ओळखलेलं असतं की तिच्याकडे तो फोटो असतो आणि त्या फोटोमध्ये आता सायलीला सर्वांची आठवण होते. सायली म्हणत असते की प्रिया ही खोटारडी आहे, प्रियाने आता सुभेदार फॅमिलीला फसवलं परंतु आता किल्लेदार फॅमिलीला सुद्धा फसवलेलं आहे, त्यामुळे ही मात्र प्रतिमा आत्या तुमची मुलगी नाही आणि माझा हा फोटो आहे, हे फोटो हे गाठोडं तर माझं होतं आणि ते तिच्याकडे आलंच कसं? म्हणून आता प्रतिमा आत्या आणि सायली या दोघींना संशय येतो. आणि मात्र आता ह्याच असा पुराव्याच्या आधारे मात्र प्रतिमा आत्या आता सर्वांचे डोळे उघडणार असतात. आणि आता सायली आणि प्रतिमा आत्या ह्या तिकडे यायला निघतात, कारण सायलीची मेहंदी तर काढून झालेली असते आणि प्रियाच्या हातावर मात्र तिकडे मेहंदीचं काढण्यासाठी अद्वैतने मात्र तिला आता तिच्या हातावर अगदी शेणाची मेहंदी काढून अगदी ती मेहंदी रंगलीच नाही म्हणून सर्वजण आता प्रियावर खूप हसतात. आणि आता तिला जे लग्नाच्या दिवशी असतं तर प्रतिमा आत्या गुंगीचं औषध देतात आणि गुंगीचं औषध देऊन कुसुमताई आणि प्रतिमा आत्या तिला रूममध्ये झोपून ठेवतात.
तोपर्यंत इकडे सायली ही तयार होते आणि तयार झाल्यानंतर सायली आणि अर्जुन यांचं थाटामाटात पुन्हा एकदा लग्न पार पडतं. सर्व काही विधीसुद्धा पूर्ण होतात आणि आता मात्र सुभेदार फॅमिलीला एक मोठा असा सरप्राईज आता ह्या अर्जुन, सायली, प्रतिमा आत्या आणि चैतन्य कुसुमताई यांनी दिलेले असते. तेव्हा आता सायलीसुद्धा खुश असते आणि अर्जुनसुद्धा इतका खुश असतो. तर अर्जुनला बघून आता नक्की सर्वांना टेन्शन येते की अर्जुन इतका खुश का दिसतो, तो तर प्रियाशी लग्न करतो. आणि तेव्हा आता सायली म्हणत असते की प्रियाशी लग्न, तर आता सर्वांना धक्का बसतो सायलीला तेथे पाहून. पूर्णाजी खूपच रागवते. पूर्णाजी म्हणते की तुझी येथे येण्याची हिंमत कशी झाली. तेव्हा मात्र आता सायली पुढे येते आणि प्रतिमा आत्या पुढे येऊन मात्र जे काही प्रियाचा खोटारडेपणा आहे आणि ते सर्व काही पुरावेसहित आता ती सर्वांना दाखवते. प्रिया किती खोटी आहे, ती सर्वांना कसं फसवते हे सर्व काही आता प्रतिमा आत्याने पुरावेसहित सर्वांसमोर आणलेलं असतं. आणि आता खऱ्या सत्याचा उलगडा झालेला असतो आणि आता तन्वी कोण आहे हे सत्यसुद्धा आता या सत्याचा धमाका होणार असतो. आणि आपल्या प्रेमासाठी वाघीण बनून शेवटी सायलीने मात्र आता अर्जुनचं मन तर जिंकून घेतलेलं असतं, परंतु आता हळूहळू सुभेदारांच्या घरामध्ये ती परत कसा प्रवेश करते आणि परत सुभेदारांची लाडकी सून कशी बनते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.